तर आम्ही आता निघालेलो आहेत गावाकडनं आणि आता पोचू आम्ही 1.5 तासामध्ये तुळजापूरला. तर तुळजापूरला आम्ही पोचायला किती वेळ लागेल हो पप्पा आता?
तरी एक दीड तास लागेल, दीड तास लागेल,
1.5 तास लागेल. हो, तर 1.5 तास आता लागणार आहे.
एक तास.
आता आम्ही बूममध्ये आहोत, तर तिकडे पोचल्यावर दाखवतो आम्ही. आता पोचलेलो आहोत तुळजापूरमध्ये बरोबर 9:30 वाजता. या पद्धतीने आम्ही सगळे पोचलेलो आहोत.
बिट्टू खेळत आहे, खेळत आहे बिट्टू माझे, खेळत आहे, खेळत आहे बिट्टू माझे, खेळत आहे बिट्टू, बिट्टू चला बिट्टू खेळत आहे.
आहो गाडी चालवतोय. पद्धतीने आम्ही तुळजापूरला पोचलेलो आहोत, बघू शकता तुम्ही. तर आम्ही मस्तपैकी आता गाडी पार्किंग करतोय. ही माझी बिट्टी, आईने बिट्टीला घेतलंय. त्याच्यानंतर आता गाडी चालू आहे, पार्किंगचं काम बघू शकतात तुम्ही सगळेजण. जवळच आहे, जवळ अगदी देवळाच्या जवळच आणलेली आहे. आम्ही अशा पद्धतीने पोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता सगळेजण. सगळे निघालेले आहेत दर्शनाला, बिट्टी पप्पा सगळे आता सगळे चाललेले आहेत. माझी बिट्टी, आई. देवळाच्या तिकडे गेल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवतो की आम्ही कसे कसे फिरतो आहे. हो बाबा. पद्धतीने आता नैवेद्य काही आणि ते काय असतं ते सगळं दाखवणार आहे. असे चाललेलो आहोत. ए बिट्ट्या, बिट्टी पण चाललेली आहे बिट्ट्या. आम्ही गेल्या वर्षी आलो होतो आणि आता आम्ही परत चाललेलो आहोत. बघा हे हळूहळू एवढी गर्दी असते बघा शुक्रवारी. कसं वाटतं आई तुळजापूरला येऊन तुला? भारी वाटतंय. हा हा ना, हे सगळं असं आहे. सगळं सामान घेणार आहोत, ते पूजेचं सगळं साहित्य सगळं घेणार आहेत आम्ही. बघू शकता तुम्ही हे दुकान कसं आहे, छान आहे. तर अशा पद्धतीने आता आम्ही आलेलो आहोत, बघू शकता. बिट्टी चालते. पप्पा कसं वाटतंय येऊन तुळजापूरला?
भारी वाटते.
द्वारापाशी पोहोचलेलो आहोत. तर बघा कशी किती गर्दी आहे शुक्रवार असल्यामुळे. बघू शकता तुम्ही सगळेजण, खूप बघू शकता तुम्ही केवढी गर्दी आहे इथे, फार गर्दी आहे बघा. आणि अशा पद्धतीने आता आम्ही दर्शन घेणार आहोत. अशा खूप गर्दी असते तुळजापूरला, बघू शकता तुम्ही. आमची VIP treatment, आम्ही मस्त बसलो होतो इथं. घ्या चल. हो.
हे माझे पत्रकार आहेत ज्ञानेश्वर गवळी, जे आता आता आम्हाला मंदिरामध्ये आम्ही दर्शनाला जाणार आहोत. आणि हे पुजारी, हे आमचे पुजारी आहेत. नाव सांगा तुमचं.
अशोक काठेवाड.
हां, तर आता आम्ही पूजा करणार, पुढचे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. पद्धतीने आता आम्ही बसलो होतो वेटिंग रूममध्ये आणि आता आम्ही चाललेलो आहे दर्शनाला. तुम्ही बघू शकता सगळेजण. तर अशा पद्धतीने सिक्युरिटी चेक होत असते इकडे, बघू शकता सगळेजण. तर ह्याच्यामधून मध्ये आलेलो आहोत देवळामध्ये, पुजारी बसलेले आहेत बघा. असं गर्दी आहे इकडे. अशा पद्धतीने आता मी दर्शन घेणार. बघा असं मध्ये जायचं असतं, ही बिट्टी आहे. चला चला. तर असं सगळं मध्ये जायचं असतं, बघू शकता. देवळाचं म्हणजे तुम्ही सगळं बघू शकता. अशा पद्धतीने मी पण चाललेली आहे. खूप गर्दी आहे. दर्शनासाठी नाही तर प्रत्यक्षात मी तिथे दर्शन घ्यायला जाणार. तर इथे आमचं VIP दर्शन होणार आहे. शकतात. चलो चला, सगळे आता VIP दर्शन घेणार आहेत देवामध्ये, बघू शकता. पद्धतीने आता मी डायरेक्ट दर्शन देवीचं घेणार आहे. तुम्हाला मी दाखवते मी कसे घेणार आहे. सगळी फॅमिली आलेली आहे. आय बेटे बेटे आय बेटे, सगळं आता VIP दर्शन होणार आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आम्ही सगळेजण इथे उभे आहोत. मध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. गाभाऱ्यामध्ये आहे आम्ही असे गाभाऱ्यात हे. हो हो हो. तर आता आहे, आता मी नैवेद्य घेतलेला आहे.
तुम्ही इथे या मॅडम, याला नमस्कार करा. हो, याला नमस्कार करा, नमस्कार करा.
तर अशा पद्धतीने आता दर्शन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
या आता इकडे ओटी भरू, आरती करू. या या इकडे मॅडम.
अशा पद्धतीने सगळं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. पूजा, देवीचं दर्शन.
इकडे या, समोर उभा राहा.
हा हा.
चला चला.
जमदाडे.
गणेश जमदाडे परिवाराची आईला केलेली साडी, चोळी, भोगी पूजा, देवदर्शन आई जगदंबेच्या, आई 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 सुखाचा संसार दे, अखंड मुले जन्माला जाऊ दे. बोल भवानी माता की जय. नंतर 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 सांगतो. बोल या इकडे दोन हात मोबाईल द्या. ए राम राम. तिला बी महत्व द्या जरा. थोडा जरा. थोडा जरा. थोडा जरा. थोडा. पाच वेळा झालं.
अहो घ्या, आईचा पण व्हिडिओ घ्या.
नीट झालं. हा? पैसे किती टाका, किती टाका. हा.
त्या पद्धतीने आता आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहोत. खूप दमायला झालं. हा हा, चला चला, आम्ही निघालेलो आहोत आता. खूप गर्दी आहे, गर्दी आहे. त्या पद्धतीने दर्शन झालेलं आहे. मी खूपच थकले.